नमस्कार सर्वांना, KM information या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविकेसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. अंगणवाडी सेविकांना 228 रुपये जमा झाले आहेत. ते 228 रुपये कशाचे जमा झाले, कशाबद्दल आले, त्याबद्दल आपण या माहिती बघूया. तर आपण पाहूया, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांचे हे 3 जूनचे परिपत्र आहे. जिल्हा कार्यकारी अधिकारी, महिला व बालविकास सर्व व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी. तर कशाबद्दल पत्र आहे? अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना PMJJBY व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSBY या दोन्ही योजना लागू करण्याबाबतचे हे पत्र आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे पत्र आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे पत्र आहे 3 जानेवारीचे. ते बालविकास प्रकल्प आयुक्तालय उपरोक्त विषयानुसरून संदर्भ अन्वये केल्याप्रमाणे केंद्र शासनाने देशभरातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन योजना लागू करण्याबाबतचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. तर आपण पाहू शकता, प्रधानमंत्री जीवन ज्योती व प्रधानमंत्री सुरक्षा विमा या दोन योजना अंगणवाडी सेविका मदतनीस यांना लागू करण्यात आलेल्या आहेत. तर नियमित करण्यास शासनाकडून उपयुक्त योजनेसाठी निधीही उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच परिघटना योजनेत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. राज्य शासनाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री PM योजना लागू करण्याचा निर्गमित केले आहे. तर आपण पाहू शकता, आता अंगणवाडी सेविका मदतनीस यांना विमा संरक्षण देण्यासाठी विमा योजना चालू केली आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना अंगणवाडी सेविका मदतनीस यांची 18 वर्ष पूर्ण ते 50 वर्ष वयोगटातील विमाधारकांना कोणत्याही कारणाने मृत्यू झाला संरक्षण प्रदान करते. तर आपण पाहू शकता, 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन खाते ज्या बँकेत, पोस्ट ऑफिसमध्ये आहे, त्या खात्यामध्ये या वर्षीचा प्रीमियर म्हणजे डिसेंबर 2024 ते मे 2025 या दरम्यानचा रुपये 228 जमा करण्यात आला आहे. संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मानधनाचे खाते असलेले बँक, पोस्ट ऑफिस या कार्यालयाला PMJJBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे स्वतः सहमतीपत्र भरून देऊन ऑटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेत सहभागी व्हावे. या योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला तुमचे बँक ज्या बँकेत तुमचे जमा होते पगार त्या बँकेत जाऊन तुम्हाला संमतीपत्र जमा करावे लागेल. या योजनेत संमतीपत्र अर्ज बँकेत भरून दिल्याशिवाय संबंधित योजनेत सहभागी करून घेतले जाणार नाही. तर योजनेत सहभागी होण्यासाठी जबाबदारी कर्मचाऱ्यांची राहील. पात्र विमाधारकाची यादी त्यांच्या मानधनाच्या खात्यावर हप्ता जमा करण्यात आलेला आहे ती सोबत जोडलेली आहे. योजनेचे लाभ. या योजनेत 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास त्यांना 2 लाख रुपये लाभ प्रदान करण्यात येणार आहे. 31/12/2024 रोजी 18 वर्षे पूर्ण झालेले व 49 वर्ष 5 महिने 29 दिवसाच्या मधील सर्व अंगणवाडी सेविका खात्यामध्ये 228 रुपये जमा करण्यात आले आहे. संबंधित कर्मचाऱ्याच्या बँकेत जाऊन संमतीपत्र भरून द्यावे, यादीसोबत जोडलेली आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही योजना असून 18 ते 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास प्रदान करते. योजनेची व्याप्ती वाढवणे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना 18 ते 59 अंगणवाडी कर्मचारी योजनेत सहभागी घेण्यात आले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसचे मानधन खाते ज्या बँकेत पोस्ट ऑफिस आहे त्यात डिसेंबर महिन्यात प्रीमियम ते 20 दर 20 रुपये जमा करण्यात आले आहे. म्हणजे बघा, 228 रुपये योजनेचा लाभ घेण्यासाठी 228 रुपये पहिले जमा करण्यात आले आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचे 20 रुपये म्हणजे असे तुमच्या खात्यात 248 रुपये जमा करण्यात आले आहेत. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांच्या मानधनाचे खाते असलेले बँक, पोस्ट ऑफिस या कार्यालयास PMSYBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे स्वतःचे संमतीपत्र भरून देऊन ऑटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देण्यात सहभागी व्हावे. मग आता दोन योजना तुम्हाला चालू केल्या आहेत. तुम्हाला अंगणवाडी सेविकांना दोन विमा संरक्षक योजना चालू केली आहे. अंगणवाडी तुम्ही पाहू शकता, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना PMJJBY व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSYBY. तर अशा दोन योजना चालू केल्या आहेत. एका योजनेचे 228 रुपये व दुसऱ्या योजनेचे 20 रुपये असे 248 रुपये तुमच्या खात्यात जमा करण्यात आले. तर या योजनेचा लाभ कसा मिळणार, या विमाचा संरक्षणाचा आपल्याला लाभ कसा मिळणार ते पाहूया. योजनेचे स्वरूप: मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये, तर दोन्ही डोळ्याची दृष्टी जाणे किंवा दोन्ही हातपाय गमावणे, अंशतः अपंगत्व 2 लाख रुपये, एका डोळ्याची दृष्टी जाणे किंवा एका डोळ्याचे हातपाय गमावणे 1 लाख रुपये. तर बघा, विमा संरक्षण काढल्यानंतर जर का अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांचा मृत्यू झाला तर 2 लाख रुपये मिळणार आहेत. दोन्ही डोळे किंवा हातपाय गेले, अपंगत्व आलं तरी 2 लाख रुपये मिळणार आहेत किंवा एक हात गेला, एक डोळा निकामी झाला तरी 1 लाख रुपये मिळणार आहे.
तर ही योजना आयुक्तालय PMJJY दोन्ही विमा योजनेचा दरवर्षीचा हप्ता कर्मचाऱ्यांच्या खात्यातून दरवर्षी जमा केला जाणार आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी कर्मचाऱ्यांनी संबंधित बँक पोस्ट कार्यालयाची संमतीपत्र द्यायचे आहे. तर ही योजना तुम्हाला चालू केली आहे अंगणवाडी सेविक यांना, याचा हप्ता सरकार भरणार आहे. तर दरवर्षी तुम्हाला 248 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत आणि त्या रकमेतूनच तुमचा हा विमा काढणार आहे. तर हे विमा करण्याचे अंगणवाडी कर्मचारी मानधनाचे खाते आहे, त्या बँकेतून ही ऑटो डेबिट रक्कम कट जाणार. तर बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची जबाबदारी आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व पात्र अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी होतील याची दक्षता घ्यावी, असे पत्र त्यांना CDPOना काढण्यात आले आहे की ज्यांना ते 248 रुपये जमा झालेत पण त्यांनी विमा काढला आहे का नाही याची खात्री करायची जबाबदारी ही सुपरवायझर आणि अंगणवाडी असे ह्यांना दिलेली आहे. तर झालेली आहे खात्री करून त्याबाबत प्रमाणपत्र आयुक्तालयात सादर करावे, अन्यथा माही 2025 मानधन अदा केले जाणार याची संबंधित योजनेची अर्जंट बँक पोस्ट ऑफिस उपलब्ध आहे. तर बघा, योजना चालू, विमा सुरक्षेची योजना जर तुम्ही चालू केली नाही तर तुम्हाला जानेवारीचे मानधन अदा करू नये असं त्यांनी या लेटरमध्ये सांगितले आहे. ज्यांनी विमा चालू केला आहे आणि विमा चालू केला आहे त्याची नोंद जर दाखवली तरच तुमचं जानेवारीचं मानधन जमा होणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय, एकात्मिक बाल विकास सेवेचं हे GR आहे अंगणवाडी सेवेसाठी. या पद्धतीने GR उपलब्ध झालेला आहे. तर अशाच नवनवीन GR किंवा माहिती पाहण्यासाठी आजच आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.